प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील.
मराठ्यांना उभा राहायची सवय आहे हे मला माहिती आहे, पण उभं राहण्याचा काळ नुकताच येऊन गेलाय, त्यामुळे आता बसलं तरी काही हरकत नसावी. खर तर आमच्या रक्तामध्येच उभा राहायची सवय आहे, कारण आमचे बापजादे गड तटा बुरुंजावर राहून शत्रूच्या सैन्यापासून आमचं संरक्षण करण्यासाठी खडे ठाकले होते. पण शत्रू आता इथं येणं शक्य नाही, कारण तमाम मराठ्यांचं माणूसबळ इथं एकवटलं असताना तेवढी छाती कुणाची होईल असं अजिबात वाटत नाही. जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषानं हे देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजा शिवछत्रपती, ज्या वारसदारानं हे देखणं सत्य आपल्या खांद्यावर लिहिलं या पेललं ते राजा शंभू छत्रपती, या तीनही महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. मी प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील आज ज्या मातीमध्ये उभा आहे ती हीच माती ज्या मातीनं देवगिरीचं 700 वर्षापूर्वी ऐश्वर्य संपन्न बिलोरी साम्राज्य पाहिलं, ज्या मातीने एका स्वातंत्र्याच्या ठिणगीला इथंच जन्म दिला, इथंच मासाहेब जिजाऊ बागडल्या, इथंच शहाजीराजे रमले आणि हीच स्वातंत्र्याची ठिणगी शिवनेरीवर गेली आणि शिवनेरीवर एका दिव्याच्या रूपानं प्रकटली, तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. आज त्याच मातीमध्ये पुन्हा एकदा उभा महाराष्ट्र एकवटल्याची खात्री होते आहे. हेही तितकाच महद्भाग्य आहे. खरतर सिंहासनाधीश्वर शिवछत्रपती पाठीशी असताना आणि समोर साक्षात देवगिरी उभा असताना समोर अशी गर्दी असली, त्यातनं माणसं जरा दर्दी असली, वर मराठ्यांची वर्दी असली की विचारांची सर्दी होणार नाही याची मला निश्चित खात्री आहे. पण एक काळ असा होता की बोलणारा बोलायला लागला की ऐकणारा माणूस पेटून उठायचा. आता काळ इतका बदललाय की खुद्द बोलणारा पेटला तरी ऐकणारा थंडच असतो. त्यामुळे बोलणाऱ्याला काय बोलावं हे कळत नाही, तर ऐकणाऱ्याला आपण काय ऐकतो आहोत हेही कळत नाही, तर काय काय ऐकणाऱ्यांना आपल्याला कळत नाही हेच कळत नाही. त्यामुळं मोठानी घोळ होत असतो. खर तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला, मात्र साक्षर मराठे त्यापासून बेदखल राहिले, ही आमची शोकांतिका आहे. खर तर ज्या मातीमध्ये आम्ही राहतो ती माती नेमकी कशी आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो तो महाराष्ट्र नेमका कसा आहे. खर तर महाराष्ट्र म्हणजे मराठी मनांचा मावळ मातीचा महाराष्ट्र, भक्तीच्या ऐलतीराचा, शक्तीच्या पैलतीराचा महाराष्ट्र, मातीत धुमसणाऱ्या तेजोमय रक्तीला कुमकुम करंडकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छताडातल्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, गर्जा महाराष्ट्र माझा अमृत स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा पोत उरात घेऊन गोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र.
पण हाच महाराष्ट्र पौडला होता निश्चित निश्चित निराश ग्लानी आल्यासारखा. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. कचदिल यवनांच्या पुढे maratha दिल व्याकुळला होता. आणि अशाच वेळी घुमला एक विजेचा लोळ सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात. आणि जे झोपले होते ते खाडकन जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. हे राज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा दौडू लागली, मोहीम फत्तेच्या इशाऱ्यात उडू लागली. आणि 750 वर्षानंतर या महाराष्ट्रातला तमाम माणूसबळ एकवटला जाऊन तळहातावर गर्दन पेलून ठामपणे उभा राहिलं आणि रायगडावर 32 मनाचं सोनेरी सिंहासन साकार झालं. लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापून शिवकल्याण राजा शिवबा छत्रपती झाला. सकळ गुणमंडित अखंड लक्ष्मी अलंकृत राजकार्य धुरंधर श्रीमन महाराज राजाधिराज chatrapti shivaji maharaj. ही किलकारी रायगडाच्या कणाकणाला, मराठ्यांच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेदून गेली. आणि खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य अवतरलं. कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं राज्य या मातीमध्ये उभा राहिलं. हा शिवबा हे सगळं उभा करता झाला. ते हातामध्ये तलवार घेऊन नाही, हातामध्ये या माणसाने पहिल्यांदा सोन्याचा नांगर घेतला. माणसांची जमीन नांगरली, तितकीच माणसांची डोकी सुद्धा नांगरली. आणि खऱ्या अर्थाने शेतकरी उभा राहिला. शेताच्या बांध्यावर पाखरांना गोपनीला भिरभिरून लावत असताना याच शिवबानं उभा केलं त्याच शेतकऱ्याला हातावर तीच गोपन घेऊन, पण पाखरं हकलायला नाही, या मातीवर अत्याचार करणाऱ्या सैतानांना हकलून द्यायला. आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये बळकटी आली. अरे ज्या अर्थी आपण शेताचं राखण करू शकतो त्या अर्थी आपण या मातीचंही राखण करू शकतो. शिवबा चुली चुलीपर्यंत पोहोचला, घराघरापर्यंत पोहोचला, दारा दारापर्यंत पोहोचला. माणसांच्या मनामध्ये घर केलं या माणसानं. आजही इथं जन्मलेल्या आमच्या मुलाला सांगावं लागत नाही शिवाजी महाराज कोण होते. जन्मताच इथली माती त्याच्या भाळावर जणू शिवछत्रपती हे नाव कोरूनच ठेवते. आणि मग chatrapti shivaji maharaj की हे नाव ऐकायच्या आधीच त्याच्या ओठातून जय कधी बाहेर पडतं हे त्यालाही कळत नाही. आज अथंग समुदाय समोर आहे, त्या शिवछत्रपतींचा नामघोष इथं चालू आहे. पण याच्या पाठीमागं नेमकं काय आहे? शिवछत्रपतींनी उभ्या आयुष्यामध्ये एकच वसा पेलला, तो वसाय माणूस जोडण्याचा. मी आवर्जून सांगतो, मुलगा आणि वडील होते. वडिलांना काहीतरी काम करायचं होतं, मुलगा काम करू देत नव्हता, सारखा त्रास द्यायचा. वडिलांच्या लक्षात आलं, मुलाला कुठल्या तरी कामात गुंतवलं पाहिजे, त्याशिवाय मला काम करता येणार नाही. समोर एक जगाचा नकाशा पडला होता. वडिलांनी हातात घेतला, टरा टरा फाडला, 10-12 तुकडे केले, मुलाच्या हातावरती ठेवले आणि त्याला सांगितलं, सगळा नकाशा पुन्हा जोडून टाक आणि मगच माझ्याकडे. वडिलांना खात्री होती नकाशा जोडायला मुलाला अर्धा तास लागेल आणि तेवढ्या वेळात आपलं काम उरकून पुरं होईल. मुलगा नकाशा जोडायला बसला, वडील कामाकडे गेले, पण कामापर्यंत पोहोचतायत न पोहोचतायत तोच मुलगा जगाचा नकाशा जोडून घेऊन आला. बाबा नकाशा जोडून झाला.
वडिलांना आश्चर्य वाटलं, इतक्यात नकाशा कसा काय जोडला? त्यांनी विचारलं, इतक्यात कसं काय जमलं तुला? मुलानं उत्तर दिलं, बाबा तुम्ही ज्या नकाशाचे तुकडे मला दिले होते त्याच्या तुकड्यांच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र होतं. मी पहिल्यांदा माणूस जोडला, उलटून बघितलं, जग आपोआपच जोडलं गेलं होतं. आज समोर नजर टाकली आम्ही आणि लक्षात आलं, सकळ maratha समाजानं हा सबंध माणूस जोडलाय. आजचा दिवस उलटू द्या, उद्या जग जोडलेलं तुम्हाला याच देहीन याच डोळा दिसल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं संस्कारांचं वारा आमच्या अंतकरणामध्ये फिरला कुठून? शिवछत्रपतींचा नामघोष काळजामध्ये कोरला कुठून? 350 वर्ष झाली शिवछत्रपती आजही आमच्या सिंहासनावर अधिराज्य करतायत. काय कारण याचं? परवा परवाची गोष्ट, पुणे बंगलोर महामार्गावर एका हिरो होंडा गाडीवर नवरा बायको आणि त्यांचा छोटासा 10-12 वर्षाचा मुलगा गाडीवर बसले होते. पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळ्यावरती हायवेवर यांची गाडी भयान वेगानं चालली होती. हिरो होंडाचा वेग वाढत होता, पावसाची रिपरिप ही वाढत होती. गाडीनं वेग घेतला आणि अचानक समोरून एक भरधाव वेगानं ट्रक आला. डोळ्याचं पातळ लवताना लवता तोच या ट्रकने हिरो होंडाला धडक दिली. नवरा ट्रकच्या चाकाखाली गेला, बायको रस्त्याच्या कडेला पडली, पोरगा दूर जाऊन धडपडलं. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. रस्त्यावर एक विदीर्ण वातावरण पसरलं. अंको आक्रोश किंकाळीने मैदान भरून गेलं. क्षण दोन क्षण काय घडलंय जाणवे ना. बायको कशी बशी शुद्धीवर आली. नवरा कुठं आहे, मुलगा कुठं आहे शोधू लागली आणि तिची नजर वाळली ट्रककडं. ट्रकच्या चाकाखाली गेली आणि एक आर्त किंकाळी फोडली. काळीज फाडून टाकणारं दुःख तिच्या उराशी आलं होतं. नवरा चाकाखाली आला होता, डोक्यावर चाक गेलं होतं, मेंदूचा चंदा मेंदा झाला होता, रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. ते काळीज फाडणारं दृश्य तिनं बघितलं आणि गुडघ्यात डोकं खुपसून ढसढस रडायला लागली. अरे ज्याच्या बरोबर उभ्या आयुष्याचा संसार केला तो पती माझा गेला, पण ज्याच्यासाठी मला जगायचंय तो माझा मुलगा कुठं आहे? नजर वळवली, मुलाकडे गेली. मुलगा खड्ड्यातनं धडपडून उठून उभा राहत होता. आई ठीक आहे बघितलं, पण बाप? आणि त्या क्षणी पोराची नजर वळाली ट्रककडं, चाकाखाली गेली आणि रक्तात न्हालेला बाप दिसला. आई म्हणून एक आर्त किंकाळी मारली आणि ते भयान वेगानं आईच्या कुशीत शिरलं, डसडस रडायला लागलं. त्या माऊलीनं घट्ट उराशी कवटाळलं होतं. त्या माऊलीला जाणीव होती, अरे जसा माझा पती गेलाय तसा या पोराचाही पिता गेलाय. दुःख तर दोघांचं सारखंच आहे, पण या क्षणी माझ्या या मुलानं मला फक्त एकदाच आई म्हणून हाक मारावी, एकदाच आई म्हणावं, मी समजेन माझ्या आयुष्याचा जगण्याचा आधार माझ्या सोबत आहे. मुलाच्या खांद्याला तिनं धरलं, गदगदा हलवली, बाळा फक्त एकदाच आई म्हण, एकदाच आई म्हणून हाक मार. पण पोरग किलकिल्या डोळ्यांनी फक्त आईकडे बघत होतं. लाख कोशिश केली, लाख प्रयत्न केला, पण तोंडातून आई शब्द बाहेर येत नव्हता, कंठातून शब्द फुटत नव्हते. आणि त्यावेळी त्या माऊलीला जाणीव झाली, बापाचा मृत्यू उघड्या डोळ्यांनी बघितला आणि पोराची वाचा गेली.
त्या माऊलीला वाटलं आज नाही उद्या आपलं पोरग बोलेल, परवा बोलेल, तेरवा बोलेल, महिन्यानी, 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, वर्षांनी, 1.5 वर्ष, 2 वर्ष, 2.5 वर्ष उलटून गेली, पोरग मुकच राहिलं. एके दिवशी ती आई आपल्या त्या मुलाला घेऊन शाळेच्या स्नेहसंमेलनाला गेली. रंगमंचावरच्या समोरच्या खुर्च्यावर स्थानापन्न झाली. रंगमंचावर एक कार्यक्रम सुरू झाला, नाटक झालं, गाणं झालं, कार्यक्रम झाला. पोरगा किलकिल्या डोळ्यांनी सगळं बघत होतं आणि अचानक त्याच रंगमंचावर एका छावणीचं दृश्य दाखवलं गेलं आणि छावणी दिसल्याबरोबर पोरगा इतिहासामध्ये शिरलं. छावणीचा पडदा उघडला आणि समोर आला आमचा तानाजी, हातामध्ये लखलखती समशेर घेतलेला, पाठीशी मावळे होते हर हर महादेवचा गजर करत असणारे. आणि पोरानं टमदिशी खुर्चीवरनं उडी मारली. काय घडतंय ते बघायला लागलं. तानाजी गरजला होता, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं, आणि जय भवानीची किलकारी गरजली. आणि पोराच्या लक्षात आलं, अरे ज्या अर्थी तानाजी आहे त्या अर्थी शिवछत्रपती इथंच असणार. हात घट्ट झाले, मुठी आवळल्या, तोपर्यंत शिवाजी येताना दिसले. पोराचा श्वास फुलला, रक्त साकळलं, सळसळलं आणि एका अवचित क्षणी पोराच्या तोंडातून हाक गेली, आई बघतो शिवाजी. सगळं सभागृह शांत झालं, निस्तब्ध झालं. त्या भयान शांततेला छेदत एका माऊलीच्या रडण्याचा आवाज सगळ्या सभागृहामध्ये रेंगाळला. माणसं माना वळवळून बघायला लागली. त्या माऊलीला विचारायला लागली, माऊली का रडताय? त्या माऊलीनं आपलं पोर कुशाशी घेतलेलं आणि ढसढसा अश्रू ढाळत होती, अश्रूंचा अभिषेक होती करत होती आणि माना वळवळून बघणाऱ्यांना सांगत होती, माझा मुलगा गेल्या 2.5 वर्षापासून मुका होता, गेल्या 2.5 वर्ष त्याला बोलता येत नव्हतं, गेले 2.5 वर्ष तो मला आई या नावानं हाकही मारू शकला नव्हता, पण आज माझ्या पोरानं रंगमंचावर फक्त शिवछत्रपती बघितले आणि माझं 2.5 वर्षाचं मुक पोरग बोलायला लागलं. अरे जर 2.5 वर्षाचं मुक पोरग शिवछत्रपतींना बघून बोलायला लागत असेल तर तुम्ही आम्ही तर चालती बोलती जिवंत हाडामासाची maratha बाण्याची माणसं शिवाजी म्हटल्यावर आमचं काय व्हायला पाहिजे? वसा आम्हाला दिला या मातीनं, तोच वसा दिलाय. संस्कार या मातीनं दिले, तोच दिलेत. समाज घडवण्यासाठी, माणसं उभा करण्यासाठी काय करावं लागतं याचं जातीवंत, ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे राजा शिवछत्रपती आहेत.